नमस्कार श्रोते हो, श्री स्वामी समर्थ. संजीवनी स्वामी कृपेची भाग एक यामध्ये आपले स्वागत आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला स्वामी कृपेची अनुभूती जाणून घ्यायला मिळेल. चला तर वळूयात स्वामींच्या पाचव्या अनुभूतीकडे. श्री स्वामी समर्थ. श्रद्धा आणि सबुरी. पुणे येथे शुक्रवार पेठेत आमचे एक स्नेही राहतात. ते स्वामी भक्त आहेत. त्यांच्याकडे दरवर्षी स्वामींच्या चर्मपादुका येत असतात. प पु स्वामींचे सहस्रनाम घेऊन पादुकांना बेलाचा किंवा तुळशीचा अभिषेक केला जातो. आम्ही दोघे दरवर्षी त्या सोहळ्याला जातो. नक्की आठवत नाही, पण दोन हजार चार किंवा दोन हजार पाच साली असावे. या सोहळ्यासाठी आम्हाला ठरलेल्या वेळेला निघता आले नाही. बराच उशीर झाला होता. आज सहस्त्रनाम व बेलाचा अभिषेक यांच्यापासून आम्ही वंचित राहणार याची मनाला रुखरुख लागून राहिली होती. परंतु किमान दर्शन तरी मिळेल असा विचार करून आम्ही निघालो. तेथे पोचल्यावर समजले की काम कार्यक्रमाला उशिरा सुरुवात झाल्याने सहस्रनामावलीस अवकाश होता. आम्हाला आमच्या इच्छेप्रमाणे सर्व काही करायला मिळाले. त्याचा अतिशय आनंद झाला. या हृदयीचे त्या हृदयी ही भगवंताचीच लीला. पुणे येथील थोर स्वामी भक्त पु भाटे काका यांच्याकडे मी व माझे पती एकदा स्वामी दर्शनासाठी गेलो होतो. त्या दिवशी त्यांनी आम्हाला स्वामींची एक सुंदर मूर्ती प्रसाद म्हणून दिली होती. त्यानंतर लगेचच आम्ही आमच्या कुलदेवताच्या म्हणजेच जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनास गेलो होतो. निवांतपणे दर्शन झाले आणि मंदिरासभोवतालच्या आवारात आम्ही मंदिराकडे पाहत बसलो होतो. अद्भुत असे काहीतरी घडले आणि मंदिराच्या कळसापर्यंत उंचीचे बर्फमय स्वामी मला दिसले. अनिमिष नेत्रांनी मी पाहतच राहिले. हा अनुभव पु भाटे काकांना मी सांगितला. त्यांना खूप समाधान वाटले. हा अनुभव मी पुणे येथील सप्तशतीचे थोर उपासक गुरुतुल्य काकाजी सिद्धये यांना सांगितला. तेव्हा निरंजन नेत्रांनी तुला हे दर्शन झाले असे ते म्हणाले. श्रीकृष्ण अर्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या अनुभूतीनुसार श्रद्धा आणि संयम हे स्वामींचे खरे दर्शन होय. पुढच्या अनुभूतीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अनुभूतीमध्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.